नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय खमंग आणि चटपटीत असे मुळ्याचे धपाटे बनवणार आहोत. हे धपाटे लाटून केल्यामुळे बनवायला अगदी सोपे पडतात. मुळा खाण्यासाठी नाकं मुरडली जातात. बऱ्याच जणांना मुळा खायला आवडत नाही, पण जर तुम्ही आज ह्या पद्धतीने मुळ्याचे धपाटे बनवले तर खूप छान रुचकर लागतात. पोटभरीचा आणि पौष्टिक पदार्थ असल्यामुळे तुम्ही हा नाश्त्याला किंवा जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथे मी मोठा मुळा घेतलाय, ह्याचे मी दोन तुकडे करून घेतलेत. आता ह्याची वरची पातळ साल काढून स्वच्छ धुवून आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तर हा बघा मुळा मी असा किसून घेतलाय. ह्यामध्ये आता अर्धा चमचा मीठ ॲड करूयात. मीठ मुळ्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मीठ ॲड केल्यामुळे मुळ्याला पाणी सुटेल आणि आपल्याला पीठ मळायला सोपं जाईल. तर ह्यावरती आपण झाकण ठेवून पंधरा मिनिटं मुळा मुरवून घेऊयात. मुळा मुरेपर्यंत आपण एक मसाला तयार करूयात. मिक्सर जारमध्ये आपल्याला दोन चमचे धने घ्यायचे आहेत, एक चमचा ओवा घेऊयात आणि दोन चमचे जिरं घेतलंय. ह्याऐवजी तुम्ही धना पावडर आणि जिरा पावडर सुद्धा वापरू शकता. हे आपण जाडसर दळून घेऊयात. तर हे बघा, मी धने, जिरा आणि ओवा जाडसर दळून घेतला. पुन्हा यामध्ये आपल्याला चार तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्यांचा वापर थोडा कमी करू शकता. पाच ते सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. पुन्हा हे आपण जाडसर वाटून घेऊयात. पाणी न घालताच हे वाटायचं आहे. तर हे बघा, धने, ओवा, जिरा, लसूण आणि मिरची आपण जाडसर पावडर करून घेतली. मुळा आपण पंधरा मिनिटे झाकून ठेवला होता, त्याला बघा असं पाणी सुटलंय. हे पाणी आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाहीये. ह्याचा वापर आपण धपाट्यांमध्ये करणार आहोत. पाण्यासहित आपण हा मुळा वाटीने मोजून घेऊयात. तर हा किसून घेतलेला मुळा दोन वाटी एवढा झालाय. ह्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. आपलं जे नेहमीचं चपातीचं पीठ असतं तेच घेतलंय. एक वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेते. ज्वारीचं पीठ नसेल तर दोन ऐवजी तीन वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता आपण जो मसाला बनवून घेतलाय तो ॲड करूयात. पाव चमचा हिंग घेते, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर वापरते. तिखट कमी खात असाल तर मिरची पावडर नाही वापरली तरीही चालेल. दोन चमचे ह्यामध्ये पांढरे तीळ ॲड करते आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड करायचा आहे. मुळ्यामध्ये सुद्धा आपण मीठ ॲड केलं होतं, त्याचा अंदाज घेऊन आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. आता हे सगळं छान मिक्स करूयात. सुरुवातीला आपल्याला ही पीठं मुळ्याच्या पाण्यामध्येच भिजवून घ्यायची आहेत. मुळा थोडासा मळून घ्यायचा, ह्यामुळे मुळ्यातील पाणी बाहेर पडतं आणि पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाण्याचा अंदाज व्यवस्थित येतो.
तर इथे मी मुळा मळून घेतलाय, पण ही पिठं अजून कोरडी आहेत, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ भिजवून घेऊयात. पीठ आपण भिजवून घेतली. ह्यावरती आता दोन चमचे तेल घेऊयात आणि पुन्हा साधारण दोन मिनिटं आपण हे मळून घेऊयात. तर हे बघा, पीठ मी छान असं मळून घेतलंय. आता हे आपल्याला लगेच लाटून घ्यायचं आहे. जर आपण हे मुरण्यासाठी ठेवलं तर ते पातळ होईल, म्हणून आपल्याला हे लगेच लाटून घ्यायचं आहे. चपातीसाठी आपण जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा. पिठाचा गोळा तिळामध्ये दाबून तीळ चिकटवून घ्यायचे आणि पोळपाटावर कोरडं पीठ पसरवून पिठाच्या गोळ्याला सुद्धा सुकं पीठ लावून धपाटे लाटून घ्यायचे. आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा किंचितसा हा जाड लाटून घ्यायचा. तर मी हा धपाटा लाटून घेतलाय. ज्वारीच्या पिठामुळे ह्याच्या कडा गोल येत नाहीत, त्यासाठी यावर मी असं गोल डब्याचं झाकण ठेवून गोल कापून घेतेय. तर हा बघा आपला मुळ्याचा धपाटा नेहमीच्या चपातीपेक्षा किंचित जाड आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला शिल्लक पिठाचे धपाटे लाटून घ्यायचे आहेत. धपाटे आपण छान खमंग खरपूस भाजून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून धपाटे भाजून घेऊ शकता. हा बघा, धपाटा आपण छान भाजून घेतला. ह्याच पद्धतीने बाकीचे धपाटे सुद्धा भाजून घेऊयात. तर मी इथे थोडे धपाटे भाजून घेतलेत. हे बघा, मस्त खमंग भाजले गेलेत. मुळा खायला बऱ्याच जणांना आवडत नाही, पण असे बनवून दिलात तर नक्कीच आवडीने खातील. हे धपाटे तुम्ही दही किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.